मुंबईमध्ये कॅबिनेट बैठकीआधी Shinde गटाची महत्त्वाची बैठक होणार आहे. सह्याद्री अतिथीगृहावर या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. आमदार ganpat gaikwad यांनी केलेल्या गोळीबाराबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. या बैठकीमध्ये काय होणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. गायकवाड यांच्या गोळीबारानंतर महायुतीमध्ये टेन्शन वाढले असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर कॅबिनेट बैठकीआधी Shinde गटाची एक बैठक होणार आहे. सह्याद्री अतिथीगृहावर या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गायकवाड यांच्या गोळीबाराबाबत या बैठकीमध्ये चर्चा होणार असल्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळे या बैठकीकडे सर्वांचं लक्ष लागलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडून. रुपाली, काय अधिकची माहिती आहे?
आज खरं तर दुपारी सह्याद्री अतिथीगृहावरती राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि याच कॅबिनेटच्या बैठकीपूर्वी आपण पाहत आहोत की Shinde गटाची एक बैठक महत्त्वाची बोलवण्यात आलेली आहे. जशा पद्धतीने राज्यामध्ये ज्या घडामोडी घडत आहे, कल्याणमध्ये ganpat gaikwad यांच्या गोळीबाराचं जे प्रकरण आहे ते सध्या चर्चेमध्ये आहे आणि याच अनुषंगाने आजच्या या महत्त्वाच्या बैठकीमध्ये चर्चा होईल असं सुद्धा म्हटलं जात आहे. सध्या राज्यामध्ये आणि एकूण देशामध्ये निवडणुकीचे वारे सुरू असताना अशा पद्धतीच्या घडामोडी घडणं हे महायुतीसाठी घातक ठरत आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळे सरकारची देखील प्रतिमा मलिन होत आहे. या सगळ्या अनुषंगाने सरकारमधील मंत्री, सरकारमधील नेते यांची वागणूक आणि त्यांनी केलेल्या कृत्यामुळे कसं सरकारची बदनामी होते या सगळ्या अनुषंगाने आजच्या या बैठकीमध्ये महत्त्वाची चर्चा होऊ शकते. खास करून मुख्यमंत्री eknath shinde असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे तिघही खरं तर कॅबिनेटच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. मात्र त्याच्यापूर्वी होणाऱ्या शिवसेनेच्या या बैठकीमध्ये, Shinde गटाच्या या बैठकीमध्ये काय महत्त्वाच्या सूचना Shinde गटाच्या नेत्यांना दिल्या जातात हे पाहणं महत्त्वाचं आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने किंवा राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राहण्यासाठी काय सूचना दिल्या जातात.
निश्चित अगदी त्यामुळे या बैठकीमध्ये काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद रुपाली आपण दिलेल्या माहितीसाठी. आणखी एक महत्त्वाची बातमी, थोड्याच वेळात राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. मराठा आरक्षणाच्या अध्यादेशानंतर आज मंत्रिमंडळाची पहिली बैठक असेल. बैठकीमध्ये मंत्री छगन भुजबळ आक्रमक भूमिका घेण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळे आजची बैठक वादग्रस्त होण्याची शक्यता आहे. गेल्या आठवड्यामध्ये महायुतीचे आमदार अनिल बाबर यांचं निधन झाल्यामुळे मंत्रिमंडळ बैठक रद्द करण्यात आली होती आणि आज ही मंत्रिमंडळ बैठक होणार आहे आणि याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. दरम्यान मंत्रिमंडळामध्ये कोणत्या मुद्द्यांवर चर्चेची शक्यता आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मराठा आरक्षणाबाबतचा अध्यादेश या मुद्द्यावर चर्चा होईल. राज्यातील पीक पाणी परिस्थिती या संदर्भात सुद्धा चर्चेची शक्यता आहे. जुन्नर वन विभागातील बिबट सफारी निर्मिती प्रस्ताव यावर सुद्धा चर्चेची शक्यता आहे. मधाचे गाव योजना संपूर्ण राज्यात राबवण्यासंदर्भात सुद्धा चर्चेची शक्यता वर्तवली जाते. त्याचबरोबर अटल बांबू समृद्धी योजनेबाबत सुधारणा करण्यासंदर्भात सुद्धा या बैठकीमध्ये चर्चेची शक्यता वर्तवली जाते. थोड्याच वेळात राज्य मंत्रिमंडळाची ही बैठक सुरू होणार आहे.